नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर साहेबांचं आणि राजाचं मॉर्निंग वॉक चालू आहे. तर सकाळ झाली तर जे ते आपल्या पद्धतीने सुरुवात करतात. जसं आमचे अण्णा, त्यांची सकाळ झाली त्यांचं शेतीतलं रुटीन आहे. ते शेतीतलं काम सकाळ सकाळ काय आहे, कुठं भरायचं आहे, कुठं मोटरने पाणी सोडायचे, कुठं वावरातलं काय गबाळ वगैरे कुठं काय असन गवत वगैरे ते काढायचं, ते बघतात.
चल
आणि आमच्या साहेबांचं उठलं तर शूज घालायचे आणि रनिंगला जायचं.
चिखल झालाय पाऊस झाल्यामुळं.
तर असं रुटीन आहे बघा आमचं. आणि राजा त्यांच्या सोबतच असतो. राजा सुद्धा सकाळची रोज वाट पाहतो बरं का, की कधी उठतात आणि कधी शूज घालतात. शूज घातले का त्याला लगेच समजतं. असाच तयार होऊन लगेच उभाच राहतो. आणि इकडं पण आमची काही घरं आहेत ना, ते बघतात कोणी दिसतंय का.
मल्हार काय करतोय बघ.
त्यांचे मोठे बंधू लोक इकडंच राहतात, तर पाहतात कोणी दिसतंय का. तर गावाला आहे ना आता बिबट्याची भीती खूप झालेली आहे. आणि राजाने पण एक दोन वेळा बिबट्या पाहिलेला आहे, त्याच्यामुळे राजा पण खूप घाबरून राहतो बरं का. आणि एक दिवस तर असं झालं आमच्या घरी, म्हणजे आमच्या घराच्या पाठीमागे बिबट्या येऊन बसला होता.
चल
आणि तेवढ्यात एक फोर व्हीलरवाला माणूस आला आणि मग त्यांनी पाहिलं तिथं बिबट्या बसला ना. आमचा गेट उघडाच होता त्यावेळेला, म्हणजे मामा बाहेर गेले होते म्हणून आम्ही गेट आहे ना उघडा ठेवलेला. तर काय झालं, त्या माणसाने फोर व्हीलर डायरेक्ट आतमध्ये आणली आणि पटकन सांगायला आला की बिबट्या इथं होता, तुमचा गेट खुल्लाच होता.
चल सावकाश.
म्हणजे जर तो नसता आला ना, बिबट्या आमच्या घराजवळच घरातच आला असता असं म्हणायला सुद्धा हरकत नाहीये.
आला का राजा बरोबर? हां, तुला वाटलं चुकलं कुठं आपण?
तर त्या दिवशी वाचलो आम्ही.
तर आलोय आम्ही आता चौफुल्यावर आपल्या. राजा पण, राजाला वाटलं कुठं मधून आलो तर कुठून आलो, रस्ता माहीत नव्हता, पहिल्यांदाच आला तो पण या रस्त्याने. ए ए ए चल. हा कांतूचं काय चाललंय? ये
हां, स्टोर रूममध्ये खूप उंदीर झालेत म्हणून आता बाबा उंदीर पकडणार आहे.
काहीतरी इकडे बसवाय पाहिजे त्याला.
काय केलं काय नाही, तिथंच पडला असं खाली, बघा ना खाली असं एवढं झाकण आहे त्याचं असं.
बाबा, हे जे स्टीलचं जे आहे ना पत्र्याचं, त्याच्यावर पण ठेवायला लागत होती, मग ते त्याच्यावर.
हा हां, त्याच्यावर नाही, ते इथून घुसत आहेत, इथून गेली का आतमध्ये ते खाली होते.
तो पत्रा खाली जातो आणि मग ती उंदरं खाली पडत आहेत.
हां,
हा, मग ते खाता खाता येतील तिथं, तिथं बसून खायला लागतील आणि ते खाली पडत.
हा, तिथून जात्यात खाली असं.
अच्छा.
आणि खाली आकडे गेला असं बंद होतं.
तर मग अडकला आतमध्ये.
टोपणला काय.
तिथं खाली पडलेलं बघा ना, आहे जरा ते होतं कुठं तिथं होतं त्यालाच लावलेलं.
शेंगा राहिलेल्या.
हा.
सीताफळ पिकली काय सगळी?
नेली बाईने पिशवी करून.
स्टोर रूम में काफी ज्यादा चूहे हैं. आजीवर उंदराने उडी मारली कपाट उघडतानीच. Tomato tomato. काकी कपडे धुते. हा, दगड टोचला. बघा, हे पोरं सकाळ सकाळ फोन घेऊन बसले. गुड्डीचं उरकलं बरं का. गुड्डीचं उरकलंय. आत्या आत्या ब्रेकफास्ट बनवते आता. आत्या, कशी झाली पूजा मग?
चांगली झाली, मस्त झाली.
काय बनवताय आत्या?
बटाटा चपाती.
हवा भारी येते ना?
हा.
हवा भारी येते.
खूप पुरला नसताना बटाटा आणि चपाती बनवते मस्त.
त्या डब्यात काय?
कोणते आहे?
काय दिसत तुला?
सफेद सफेद.
पेढा आहे का?
पेढा म्हण.
नको.
दे ना, देवाचा आहे ते काय प्रसाद आहे देव. खा, दे खायला. नको नको म्हणू नको.
काय करते गुड्डी?
दे गपची.
काय करते? काय करू? हो, आत्याच्या साड्या.
आम्ही बोलायचं
आत्या साड्या
देवाचा प्रसाद येतो नाही.
बघा, वॉलपेपर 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 मध्ये या.
याला नाही वापरत.
बघा किती भारी दिसते वॉलपेपर.
कशाला नाही म्हणत नाही जायचं. खायचं.
फोन फोन कमी करा जरा, फोन कमी करा,
तू काय करते मग?
कमी करा फोन.
तू काय करते का?
तुमच्यासारख्यांचा व्हिडिओ काढते.
तू पण व्हिडिओज काढते ना हो फोननीच.
बाबा उंदीर पकडत आहे. नाही भेटलं बाबा झाकण. पप्पा आता शेंगदाणे पिसणार आहे,
शेंगा फोडायचे का?
शेंगा फोडणार आहे.
शेंगा फोडायचे मशीन. तेव्हा शेंगदाणे पडले का? दे दे माझ्याकडे. समोरून.
मम्मीने सारून घेतलं एवढं, आता किचन पशी सारवते. मग चांगले दिसते.
आका बाई, जा तिकडे, ते दाखवा त्यांना किती लांब आहे तुमचं ते हार.
काय ते आता मी मागाशी बघून गेले होते. ब्लाऊज मॅच नाही होत.
होतोय होतोय.
होते.
आत्ताच एवढे सगळे कपडे धुवून बसलोय. काय पप्पा बसलेत, मम्मीचा उपवास आहे.
खिचडी करायची आता.
खिचडी करायची.
हो, आज सोमवार आहे ना, खिचडी करायची. आता भूक लागलेली.
टाकून.
नको बटाटा.
का ग बटाटा नको? आजी काहीतरी करती.
काय नाही चाललं आता, काल धुवून काढले तिथं.
दरवाजे पैसे चालले काहीतरी.
काल तर धुवून काढले. कातिंगी लई आहेत ग.
सिमेंटने भरत असेल नाही तर बिळांनी. मुंग्या झाल्यात आतमध्ये.
तर आमचे साहेब आणि अण्णा आहेत ना, इकडं नितीनच्या त्यांच्या वावराकडे आलेली आहे, कारण नितीनला टाकायचे कांद्याचे बी. कारण नितीनला यावर्षी कांदे लावायचे म्हणून हे आणि अण्णा आहेत ना ट्रॅक्टर घेऊन आलेले आहेत. मस्त रोप टाकले, मामांनी रोप टाकून दिले त्यांना. अण्णा बघा इथं बसले, परेशान झालेत कधी व्हायचं म्हणून. आणि साहेब मस्त एन्जॉय करतात. सुट्टी एन्जॉय चाललेली आहे साहेबांची. तर टाकले इथं मेथी आणि काही कांद्याचे बी टाकलेले आहेत. आणि तिकडं आहे ना, दिसतोय ना तिकडं नितीन आहे. नितीनची पण पळापळी चालू आहे, कारण काहीतरी ऊस का काही भरायला गेलेला आहे तो. ऊसावर पाणी सोडलेलं आहे, तर त्याची पण पळापळी चालू आहे. तर चला, आपले गावचे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जे हाईप पॉईंट आहेत ना ते पॉईंट देत जा. जेव्हा तुम्ही लाईक करता ना तिथं हाईप येतं, मग हाईप.